हॅलो एव्हरीवन, तर आज आपण जात आहोत मार्केट यार्डला फुलांची आणि काही सामानाची खरेदी करायला. तर आता तुम्हाला प्रश्न पडला असेल, कसला सामान आणि कशाची फु फुलांची खरेदी करायला कशासाठी? तर हो, तर आज आहे आपल्या पणजीचा शताब्दी वाढदिवस. त्यासाठी आपण डेकोरेशनसाठी फुलांची आणि काही सामानाची खरेदी करायला निघालो आहोत. मार्केट यार्डला पोचताच आम्ही फुलांचे रेट विचारला आणि लगेच खरेदी केली. ऊन इतकं होतं की उन्हाचा त्रास होऊ लागला. जाता जाता बनारस डेअरीमध्ये लस्सी घेतली, दही घेतली. लस्सीवरती आम्ही लगेच ताव मारला. तिथून लगेच निघालो घरी. चतुर्थीचा होता उपवास, म्हणून घरी पोचताच आम्ही बसलो शाबू खायला. शाबू खायला बसताच हा तर मागून मला डिवचत होता. फुग्यानी मला त्रास देत होता, म्हणून मी घेतली कैंची आणि फोडला फुगा. पेटपूजा, मस्ती मजाक झाली, लगेच घेतलो तयारीला. सगळे बसलो माळा ओवायला. माळा वाहून झाल्या की निघालो आम्ही लगेच केकची ऑर्डर द्यायला. केकची ऑर्डर जात द्यायला जाताना मनात खूप प्रश्न येत होता, एवढ्या लेट आपल्याला केकची ऑर्डर मिळेल का? स्टार्टिंगला दोन शॉपमध्ये गेलो तर ते बोलले की एवढ्या लेट तुम्हाला ऑर्डर भेटणार नाही. फायनली एका शॉपमध्ये आम्ही ऑर्डर दिली आणि आलो घरी. घरी आल्यास तयारीला लागलो. पणजीला थोडंसं तयार केलं आणि परत निघालो बड्डे सेलिब्रेशन करायला. बड्डे सेलिब्रेशन करायला घेतलो. पप्पांनी आणि निनादनी पणजीला हाताला धरून फुलांच्या पायवाटेवरून खुर्चीवरती बसवलं. पणजीला बसवलं खुर्चीत आणि पणजीचा केला फोटोशूट. थोडेफार पणजीचे फोटो काढले आणि परत निघालो दिव्यांची तयारी करायला. दिव्यांची तयारी म्हणजेच पणजीचा होता शताब्दीचा वाढदिवस, त्यामुळे शंभर दिव्यांनी आम्हाला ओवाळायचं होतं पणजीला. त्यामुळे दिवे लावले शंभर, आणखीन घेतलं ओवाळायला. सगळ्यांनी मिळून पणजीला ओवाळून घेतलं. पणजीला खूप आनंद झाला. परत फोटो काढले ओवाळताना. मी आणि दीदीने पण ओवाळून घेतलं. आम्हाला ज्या पद्धतीने केक तयार करायचा होता ती ऑर्डर तर भेटणारच नव्हती, कारण की आम्ही खूप लेट गेलो होतो. त्यामुळे आम्ही सोप्यात सोपी पद्धत सुचली सुचवली आणि त्यांना सांगितलं, हा अशा प्रकारे केक तयार करा. केक अशा प्रकारे तयार झाला होता. पप्पांनी आणि निनादनी पणजीचा हात धरून केक कट केला. केक कट केला, त्यांना खाऊ घातलं. त्यानंतर सुरू झाले फोटोशूट. हे अशा प्रकारे झाले फोटोशूट. फोटोशूट झाल्यावरती सगळ्यांनी घेतलं डान्स करायला. डान्स हा आमचा आवडता विषय. प्रत्येकाच्या बड्डेला डान्स केल्याशिवाय आम्हाला मज्जाच येत नाही, त्यामुळे आम्ही घेतलं डान्स करायला.
डान्स झाल्यावरती आम्ही परत एकदा फोटोशूट केला. फॅमिली फोटोशूट, सेपरेट फोटोशूट, असा प्रत्येकाचा सेपरेट आणि फॅमिली फोटोशूट केला. तर हा व्लॉग येथे सेंड होतो. तर तुम्हाला शताब्दी वाढदिवस आमच्या पणजीचा कसा वाटला कमेंटमध्ये सांगा आणि लाईक आणि शेअर करायला नक्की विसरू नका. Thank you for watching.